मग तेच करणार ना, तेच ना. काय आहे रे धिंगाणा करायल्या? गुपचूप बसा ना. ए तिथे समरिया वल्ला पीच केली अंगणानं पाणी. सामाय करू काय की स्वयंपाक? हो, दोन तीन भाज्या, तीन भाज्या कराव्या लागतात. आणखी काय केली म्हणा म्हणतात, काय केलं काम? मच्छर चावायली बघ. चहा करून जाऊ दे. स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट. का चहा पाणी? हाय, हॅलो फणी, नमस्ते. मला करून प्यायचा आहे चहा आता. या चहा प्यायला.
हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात तुम्ही सर्वजण? काय करते लाडूबाई? चहा करून प्यायले, या चहा प्यायला दादा. लाईक डन, ओके, धन्यवाद. गेम या दादा चहा प्यायला. सर्वांना माझा नमस्कार आणि क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. तर मी करून प्यायले आता डिकॉक्शन चहा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ ब्लॉग आवडले तर नक्की कमेंट, लाईक, सबस्क्राईब करा. पातेलं चहाचं दिसत नाही. तिथले हे जाय त्या खिडकीवर 10 रुपये आणि तिथून दोन विलायच्याच्या पुड्या आणून दे.
हम नांदेड़ जिला से हैं, आप कहाँ से हो भैया? स्वागत है सुरेखा के लाइव में। धन्यवाद आप सभी का लाइव में आने के लिए। स्वागत आहे तुमचं सुरेखाच्या लाईव्हला। हम रतलाम जिले से है, जावरा। ओके भैया, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद आपका। दीपावली की ढेर सारी शुभकामनाएं आपको भी भैया। दीपावली की शुभकामनाएं आपको भी। चाय बना रहे हो क्या आप? हाँ भैया।
आणि काय झालं?
काही नाही.
जाऊ?
जाय. काय लावून द्या तुम्ही?
कोण आहे बाप्पा?
हाँ भैया, चाय पियेंगे, आओ चाय पियेंगे भैया, चाय हो गई। दोन पुडी आणला की।
चहा बी आणजा बरं. चहा बी आण. नको आणू दे.
त्यामुळे मी शिवा खात होतो. जाय आता.
मी तुला फोन लावला.
आप पिओ चाय. ओके भैया. खाना बनाने का है अभी. मच्छर. <laughs> आओ आओ भैया. कुठं चला? काय झालं मग? इथं जाय, जिथं होता तिथं. बघली प्रतीक्षा, घरातून आणून इथं ठेवला. घरातून. चिलट लई चावायली बाई इथं. होय, चिलट चावायला इथं. बाई, ते धुणं तरी घे ना.
चहा पिऊ दे भाई बाई आधी.
बरं.
किती नाही दिवस?
हाय. मी आलो, आलो मी.
मधामध्ये जाय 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 जाय, बोलू नका नाही. लई लेकर खराब आहेत.
दिलं मी चायला सोडून फर्स्ट प्रायोरिटी.
ते लाईटीत वायर आहे बरं हळून.
पप्पाच्या याने डोकं कलर.
चांगलं ठेव बाई. काय होय तुला? काय अक्कल बिक्कल आहे की नाही बाई? हे लेकर लई सतवायली.
पप्पाच्या कलर. पप्पा मला गोट्यावर आपटू आपटू होते. वर जाऊन राहिले नाही, कसं टाकलीस?
हा, वाळली नाही.
ते गाऊन फाडू का? पप्पाचं तर मत पडलं होतं घालून म्हणलं.
नाही, ते आगाऊपणा करायचा, काय करायचा करा आगाऊपणा. मी काय म्हणणार, काहीच म्हणणार. ते तिथे दोन पॅन्ट स्टॉल आहे.
कुठे?
गाय मरत होती. लय लेकर खराब आहेत आमचे. आज क्या मना रहे हो? धनतेरस है क्या? नहीं नहीं, हमारे यहाँ कुछ भी नहीं आज.
तिथं मोठी मम्मी कुठे लावते?
काय कॉईन लावा लागते.
माय कालचं बरं होतं.
जरा आग व्हायली आता. डॅडीचा फोन आलता तुमचा. 10 मिनिटं बरोबर करेक्ट आली. आता यायचा.
स्वागत आहे सर्वांचं सुरेखाच्या लाईव्हला. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला आणि सर्वांना सुरेखाचा नमस्कार. क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. या पटापट लाईव्हला आणि लाईक सबस्क्राईब करा नक्की बरं. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. या सुरेखाच्या लाईव्हला पटापट. चला बाई, स्वयंपाक करा, काहीतरी काम करा, नाहीतर काही खरं नाही. लय उशीर होते स्वयंपाकाला. चला भैया, स्वयंपाक करायचा. या पटापट सुरेखाच्या लाईव्हला, सुरेखाच्या लाईव्हला या पटापट. चलो भैया, बाय. आता मी करते स्वयंपाक आणि संध्याकाळी लगेच भेटूत 9 वाजता. सगळ्यांनी माझ्या लाईव्हला या 9ला. तर चला बाय, आता ठेवते लाईव्ह.